लोकार्पण सोहळा कधी?
राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री ज्या आणि शिवसेना पक्षाचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री असताना मी काही संकल्पना त्यांच्यासमोर मांडल्या होत्या आणि मीरा भाईंदर शहरामध्ये काही कलाकृती घडवण्यासाठी, काही कामं करण्यासाठी त्यांच्याकडनं निधीची मागणी केल्यानंतर जवळजवळ 1800 कोटी रुपयाचं ते बजेट झालं होतं आणि त्यांनी त्याला मंजुरी दिली होती. आणि त्या बजेटमध्ये मी मीरा भाईंदर शहरामध्ये दोन विठ्ठलाच्या मूर्ती या ठिकाणी असाव्या, म्हणजे एक नवघरला आणि एक आमच्या काशीमीराला, तर अशा प्रकारे ह्या दोन मूर्तींची मंजुरी घेतली होती. त्यापैकी आता एका मूर्तीचं अनावरण 29 तारखेला आपण ह्या ठिकाणी करतोय. मोठ्या म्हणजे लाईट इफेक्ट्स या ठिकाणी दिसतील सर्वसामान्य मीरा भाईंदरच्या जनतेला. त्याचबरोबर फटाक्यांची आतषबाजी होईल, वेगवेगळ्या प्रकारची रोषणाई या ठिकाणी होईल. ते 29 तारखेला रात्री 8 वाजता तो कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे शनिवारी. आणि त्यामुळे मीरा भाईंदर शहरातील जनतेनं त्याचा लाभ घ्यावा असं आपल्या माध्यमातून मी सांगतोय. कारण विठ्ठलाची मूर्ती म्हटल्यानंतर सर्वसामान्य आमचा वारकरी संप्रदाय हा पंढरपूरला जात असतो. आमच्या ह्या नवघर, गोडदेव, शिर्डीनगर ह्या आणि आसपासच्या परिसरातील सगळी जनता विठ्ठलाची भक्त आहे. आणि मीरा भाईंदर शहरामध्ये अनेक वारकरी संप्रदायाचे लोक पायी सुद्धा चालत जात असतात आषाढीच्या निमित्तानं, काही कार्तिकीला जात असतात. मला बऱ्याच भक्तजनांनी मागणी केली होती की एक विठ्ठलाची जशी ठाण्याला तुम्ही मूर्ती बसवली तशी मूर्ती उपवनसारखी इकडे बसावी आणि नवघरच्या या मैदानावर त्याच्या बाजूला जो तलाव आहे, हे जुना तलाव आहे नवघर गावाचा, आणि त्या ठिकाणी नवीन तलाव आहे आणि त्या ठिकाणी ही 51 फुटाची विठ्ठलाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आपण 29 तारखेला करतोय.
नवीन
तेव्हा मला आनंद आहे. कोल्हापूर ते प्रसिद्ध मूर्तिकार श्री घारगे यांच्या माध्यमातून या मूर्ती आम्ही बनवलेल्या आहेत आणि त्याचं आता अनावरण एक एक करून आम्ही करतोय. या ठिकाणी काम पूर्ण झाल्यानंतर दुसरं आता कुठे कुठे चालू करणार? ठाण्याला चालू करणार की काशीमिराला पण चालू होणार आहे. म्हणजे काशीमिराची सुद्धा मूर्ती साधारणतः 15 डिसेंबर पर्यंत होऊन जाईल. 15 डिसेंबर पर्यंत त्याचंही अनावरण होईल. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, सर्वसामान्य मीरा भाईंदर शहरातील जनतेला आवडीच्या ज्या गोष्टी आहेत त्या करण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे आता नवघरचं हे जे तलाव आहे तो एकदम पवित्र होणार आहे. म्हणजे पंढरीला ज्या लोकांना जायची इच्छा असूनही जाऊ शकत नाही, त्या लोकांसाठी तिकडे नाही गेलात किंवा नाही पोहोचू शकलात तर नवघरच्या ह्या तलावामध्ये येऊन तुम्ही विठ्ठलाचं, पांडुरंगाचं दर्शन घेऊ शकता.
सर, लोक असं म्हणतात की प्रभाग 11 मध्ये विशेष प्रेमी म्हणजे फाउंटन तो लेझर शो असू दे किंवा पशुवैद्यकीय.
नाही, बघा कसं आहे, ज्या ठिकाणी पूर्वीच्या आता मला प्रभाग क्रमांक 5 जो ठाण्याला आहे उपरला, उपर एक परिसर मिळाला, तलाव मिळाला. हा एवढा मोठा तलाव आहे, बाजूला मैदान आहे, आजूबाजूला चांगले काम करणारी लोक आहेत आणि त्यामुळे प्रभाग क्रमांक 11 मध्ये एवढा विकासाचा निधी मी उपलब्ध करून दिला. माझ्या दृष्टीने मीरा भाईंदर शहरच माझं लाडकं आहे, म्हणून प्रत्येक प्रभागामध्ये काहीतरी करायचा माझा प्रयत्न असतो.